गट ग्रामपंचायत धोंडाकर, अ, सरपंच पती भाऊराव दशरथ पोकळे. मी या ग गावाचा नागरिक म्हणून, एक शासकीय माणूस म्हणून मी तुम्हाला सांग सांगित येतो की हा रोड चार महिन्यापासून सुद्धा चालू आहे आणि त्याच्यावर निरा गिट्टी टाकीत आहे. आणि गिट्टी म्हणजे ही एक अशी गिट्टी कडक बिलकुल गोटा आहे, मोटरसायकल चालवता येत नाही आणि कोणचं वाहन बी येत नाही. आणि रात्री बेरात्री जर कुणी आजारी पडला तर आम्ही किती बी फोन केले तर कोणचं वाहन येऊ शकत नाही इथं, कारण का त्यांचा जबाब येते की तुमचा रोड चांगला नाही, आम्ही यावा कसे, काय करावं कसे, म्हणजे आमचे खूप येले चालू आहे. आणि त्यात आता खंत्या काढणं चालू आहे आणि रोडच्या खूप बाजू अजून खंत्या काढून तेच माती त्या गिट्टीवर टाकीत आहे. असं हे शासनानं ह्यांना काहीतरी हे करावा, आढावा घालावा आणि त्यांना जबाब विचारावा आणि यांचं इस्टिमेट काय आहे यानुसार काम व्हावा, हे असं आम्हाला हे करायचं आहे. जर अतिच जर आम्ही हे मुख्य ह्यांना दिले आहे, पण यांना जर ह्याच्या हे नाही केलं तर आम्ही आणखीन आंदोलन करून आम्ही अकोला लोक जाऊ, तरी आम्ही हे लोक सारे तिथपर्यंत जाऊ, तरी ह्या रोडचा आम्हाला निर्णय लागेल.
गट ग्रामपंचायत धोंडाकर. माझं नाव संजीव कुमार पांडुरंग गवते. मी उपसरपंच आहो. तरी आप आमच्या गावातला हा रोड म्हणजे एकदा निकृष्ट द- दर्जाचं काम चालू आहे आणि भ्रष्टाचार व्हायला आहे. त्याच्यात मातीच्या अं, मुरुमच्या ठिकाणी माती लावत आहे आणि आम्ही अं, तक्रार म्हणून जिल्हाधिकारी आणि बांधकाम विभा विभागाला देण्यात आलेले आहे.